वर्धा लोकसभा मतदारसंघातले उमेदवार या मतदारसंघाच्या विकासाबाबत कोणते दावे करत आहेत आणि मतदारांना कोणती आश्वासनं देत आहेत ते आता पाहूयात गेल्या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये पाचशे किलोमीटरचे नॅशनल हायवे रोड मी या ठिकाणी बनवले दो दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसपर्यंत पर्यंत पहिला टप्पा वर्धा नांदेडचा सुरुवात झाला वर्धा बल्लारशा हे तिसरी लाईनसुद्धा सुरू झाली त्याच प्रमाणात रिद्धपूर रिद्धपूर येथे मराठी विद्यापीठ रिद्धपूर येथे रेल्वे टेशन या भागातील विकासाकरता जे रेल्वे स्टेशन आहे ते सर्व रेल्वे स्टेशन अमृतमध्ये घेतले उड्डाणपूल आहे अनेक कामं या दहा वर्षाच्या कार्यकालामध्ये घेतले त्याचप्रमाणे शेतकरी शेतमजूर शेतकऱ्याला या ठिकाणी कोस्ट स्टोरेजची जे केंद्र सरकारची जी योजना आहे त्या योजनेच्या माध्यमातून स्टोरेज निर्माण करण्याची योजना मी अंमलात आणण्याचं काम केलं आहे या ठिकाणी जिल्ह्यामध्ये सेवाग्रामचा आश्रम आहे या जिल्ह्यामध्ये पवनाचा आश्रम आहे मोहनदास करमचंद गांधी नावाचा महात्मा आपल्या जिल्ह्यामध्ये राहिलेला आहे त्यामुळं आमची अपेक्षा अशी होती की महात्मा गांधींच्या नावाचा उपयोग करून मोदी साहेबांच्याकडनं जास्तीत जास्त फंड्स मत या मतदारसंघामध्ये यायला पाहिजे होते काही विशेष उद्योग यायला पाहिजे होते कारण की हा जिल्हा गांधी जिल्हा आहे गांधीजीच्या नावाचा कोणता उपयोग तडसाहेबांना करून घेतला दहा वर्षामध्ये मला सांगा एक तरी प्रोजेक्ट कोणत्या ठिकाणी आणला त्यामुळे सर्वात महत्त्वाचा विषय बेरोजगारीचा विषय आहे लोकां पोरांच्या हाताला काम नाही अनेक विषय मतदारसंघातले रस्ते पुलं हे सर्व अनेक विषय आहेत त्यामुळं दहा वर्षाचा कार्यकाळ टोटल फेल्युअर आहे या समस्या सोडविण्यासाठी या हो लोकसभा क्षेत्रातील ज्या काही समस्या आहे त्या समस्या लोकसभेमध्ये जाऊन संसदेमध्ये जाऊन त्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी माझी उमेदवारी आहे आणि म्हणून आमचा जाहीरनामा हा भारतीय संविधानाप्रमाणे देश चालवणे हाच आमचा जाहीरनामा आहे कारण फुले शाहू आंबेडकर यांची विचारधारा समाजात रुजून सामाजिक परिवर्तन आर्थिक मुक्ती व समतामूलक समाजाच्या निर्मितीसाठी आम्ही कार्य करणार आहोत